नारायण दादा हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण का? नाही, जेवण नाही झाले. जेवण बाकी आहे आता संध्याकाळी. शिवराज माने हॅलो, welcome, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. तुमचे झाले का नारायण दादा जेवण? आमचे बाकी आहे. मी मुंबईमधून आहे शिवराज दादा. तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? हॅलो भाभी, आप कहाँ से? प्रदीप गुप्ता भैया, हम मुंबई से. शिवराज दादा, तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? मुलगी आहे का लग्नासाठी? बरं बरं. हम्म, मुलगी नाही आहे लग्नासाठी. आपका नंबर मिलेगा भाभी जी? आपके बहन का भी नंबर दे दो. सुपर चैट करो, हजार रुपए का नंबर देती हूँ मैं. मैं पुणेमध्ये राहतो. ओके ओके शिवराज दादा, पुण्यामध्ये राहता का? बरं बरं.
गौरी.
हे का?
खाली तुम्हाला ना मेडिकलमध्ये बोलवलंय. कुठे माहिती आहे? ग्राउंडला.
हम्म.
माहिती आहे तुम्हाला कुठे आहे ते?
हो. हा
तुम्हाला बोलवलंय.
हा. रात्रभर झोपली नाही.
म्हणजे तसंच असतं, दवाखान्यामध्ये झोपच होत नाही.
हा, नाही एकदम अशी गौरी तरी हिची काळजी नाही झोपली.
हा, नाही ते तर आहेच.
तिचे पप्पा मिस्टर थांबले.
हा. हे बघा, I C U आहे, I C I C यूच्या नातेवाईकांसाठी बेड असेल तर सांगा, तुमच्या नजरेत छान मुलगी. ओके ओके शिवराज दादा.
तुमच्या मानेला कुठं हे का ते चामखीळ आहेत. कोमल ताई हॅलो, welcome, स्वागत आहे कोमल ताई. ताई एक बात विचारू का? हो विचारा. चमकील म्हणजे चमखीळ, चामखीळ, चामखीळ आहे ते चामखीळ. हा विचारा कोमल.
हा. हा.
पाऊस चालू नाहीये दादा, पाऊस चालू नाही, ऊन आहे ऊन.